मित्रांनो, 42-42 डिग्री तापमान आहे आज नाशिकमध्ये आणि प्रचंड ऊन आणि प्रचंड तापमान. आणि हे आमचे प्रेमाचे मामा, आम्ही यांना मामा म्हणतो, पण हे चांदवडवरून आलेले आहे आणि गेल्या 12 वर्षापासून हे बिना चप्पलचं त्यांचं जे पण दिनचर्या आहे ते हे करतं. आणि चांदवडवरून येऊन फक्त भावे सरांचा प्रचार करायचा, तो पण बिना चप्पल. तुम्ही विचार करा किती अवघड आहे हे. असे एक एक कार्यकर्ता आहे. काही काही त्रास होत नाही का तुम्हाला?
त्रास हा मी काय माझ्या आहेत ना, माझ्या शरीरालाच बांधून घेतला. हा त्रास का बांधतो माहिती का? मला असा कोणी सच्चा भेटेल बा. या देशाची लोकसंख्या 140 कोटी आहे. 140 कोटी लोकसंख्या आहे, बरोबर आहे. 140 कोटी लोकसंख्येमध्ये मी गेल्या 12 वर्षापासून फक्त आहेत ना एकच ध्यास धरला आहे, कोणीतरी मला असा भेटेल का? कसा एक मी रत्न शोधतोय का भ्रष्टाचाराच्या विरोधातला भुंकणारा कोणीतरी मला भेटेल का? 140 कोटी जनतेमध्ये आत्तापर्यंत शोधूनही मला सापडला नाही. मग तो खासदार असू द्या, तो आमदार असू द्या, नगरसेवक असू द्या, सरपंच असू द्या, केवळ गल्लीतला ग्रामपंचायतीचा सदस्य असू द्या किंवा एखादा प्रशासकीय सेवेतला कर्मचारी असू द्या, अधिकारी असू द्या, कोणीही सापडला नाही. भ्रष्टाचाराच्या विरोधात जर बोलायला गेलं ना तर प्रत्येकाला चीड निर्माण झालेली, प्रत्येकाला चीड निर्माण झालेली. आणि आपण जर समजा खूपच ताठर भूमिकेतून बोलायला गेलो ना, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानाचे जर समजा त्यांना पुरावे द्यायला गेलोत ना, तर अक्षरशः ते पुरावे बाजूला ठेवतात आणि आपल्याला खोट्या गुन्ह्यांमध्ये कुठंतरी अडकवण्याचा प्रयत्न करतात, आपल्या आवाजाची दडपशाही करतात. फार असं मी ग्रासलो, मी एखाद्या रोगाने ग्रासला असतोच ना तर त्या रोगाला कंटाळून काहीतरी केलं असतं, परंतु हा रोग म्हणजे मला किती एवढा मोठा रोग झाला. हे तुमचं टेम्परेचर आता हे 50ला असू द्या किंवा हिवाळ्यामध्ये मायनसला असू द्या किंवा पावसाळ्यात असू द्या, चांदवड तालुक्यामध्ये बिना चपलाची व्यक्ती जर विचारला तर कोणी सांगेल अरे काही मामा चांदवड तालुक्यातले बुवा.
सोमा सर, यांचं अजून दुसरं वैशिष्ट्य माहिती पडलं का तुम्हाला?
हां, आणि
हां.
यांनी लग्न पण नाही केलेलं आहे.
तर हे तर बरं का, तर अशा ह्या परिस्थितीमध्ये इतका चिडून चिडून ह्या कार्याला मी उभा राहिलेलो का का फक्त एक मला भ्रष्टाचाराच्या विरोधात भुंकणारा चांगला सच्चा कोणी भेटेल का?
हे अविवाहित आहेत.
140 कोटी लोकसंख्येचं
भुकणारा का बरं, ओरडणारा?
नाही, भुंकणारा म्हणजे काय माहिती का? नाही, भुंकणारा म्हणजे याचं कारण सांगतो. ओरडणाऱ्याचा आवाज ऐकायला कोणीच तयार नसतं. गल्लीतलं कुत्रं भू भू म्हटलं की त्याच्यापासून लांब पाळता, लांब पाळता. असं भुंकणारा कुत्रा म्हणतो मी का. आणि ज्याला टाकून बोललं का त्या टाकून बोलणाऱ्याकडे लोक जास्त बघतात.
साहेब म्हटलं का साहेबाकडे नाही बघत, पण भिकारी म्हटलं का त्या भिकाऱ्याला हाण रे हाण म्हणणारे असे आहेत ना, 100 दगडं फेकतात त्याच्याकडं, 100 दगडं. साहेबाला जवळ बोलावतात. साहेब म्हटलं का चांगल्या नावाचे गुणवत्ता नको म्हणून ते भुंकणारं कुत्रं म्हणतो. आणि मी भुंकतोय 12 वर्षापासून, भुंकता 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 आत्तापर्यंत कोणीही भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलणारा 140 कोटी लोकसंख्या असलेला देश याच्यामध्ये मला कोणीही भेटलेलं नाही. परंतु ही भेट मग मी सहज, आता माझा मोबाईलही तसा आहेत ना, खूप गरीब फुटलेला आहे हो बरं का. तो 4 वेळा मला डाऊन करायला यायला आहे ना, ते BSNLचं कार्ड आहे, सेवा नाही भेटत मला चांगली, माझ्याकडे पैसे नाही असे वापर हे करायला. आणि तो मी सर्च करता करता त्याच्यावर मग मी असं म्हटलं भ्रष्टाचाराच्या विरोधात भुंकणारं कोणी आहे का, काम करणारं कोणी आहे का, असं शोधत राहतो कायम. मग त्याच्यात मला सापडता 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 हे नाशिकचे एक जितेंद्र भावे या व्यक्तीच्या बद्दल अशा काही थोड्याशा पोस्ट सापडल्या. मी म्हटलं ही व्यक्ती अशीच असेल का, पण बघू. मग मला असा एक छंद लागला का जेव्हा तेव्हा उठलो का जितेंद्र भावे, मग ते रात्री 12ला असू द्या, पहाटे असू द्या, बेरात्री बेरात्री कधी पण कधी बसलो की जितेंद्र भावे जितेंद्र भावे. मग ते नाव शोधी शोधी त्यांचे व्हिडिओ पाहता पाहता असे व्हिडिओ पाहिले गेले काही का अक्षरशः माझ्यासारखंच हे येडपट खूळ म्हटलं जे आयलं, हे उघडं झालं ते एका दवाखान्यापुढं.
एक एक
आणि अशी गंमत. मग मी म्हटलं हे येडपट खोळाच्या आपली कुठंतरी भेट घ्यायची म्हटलं.
नाही नाही का हो?
हां सांगतो ना.
एक येड्याला दुसरा येडा मिळाला.
हां हां
हां, आणि पण तुम्हाला माहिती आहे का, हे येडेच क्रांती करतात.
नाही ते करतो आपण. मग मी म्हटलं हे आपण हे येड्याला भेटू, ते उघडं भेटलं. मी अर्धनग्न आंदोलन केले, उपोषण केले, गंज भरपूर केलं. मी म्हटलं यांना भेटू बा, पण जितेंद्र भावे. मग असं माझं मी असं मनाची एक कल्पना केली, व्यक्ती कशी असेल बुवा, खूप हाय फाय असेल का, खूप पैशावाले असेल का, आणि आपण तर भिकारडे आवलत, आपल्याला जवळ घेईल का, असं हे चिंता करतं. पण येता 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 म्हणून मग असं हे माध्यम असं सापडलं का लोकसभेला जितेंद्र भावे उभे राहत आहे बुवा असं. मी म्हटलं जितेंद्र भावे कोण आहे, आपण असं बाहेरून त्या थोडासा असं कानुसा तर घेऊ बा. अहो तो कानुसा घ्यायला गेलो, त्यांची टोपीच माझ्या डोक्यात मी घालून घेतली भ्रष्टाचाराची. त्यांच्या त्या nirbhaymaharashtraparty या नावाच्या याच्यात इतकी ताकद वाटली मला. आणि इतकं काही निर्भीड माणूस आहे, स्वच्छ पारदर्शी कामा करणारा, भ्रष्टाचाराच्या विरोधात काम करणारा, 140 कोटी लोकसंख्येच्या याच्यामध्ये फुल नाही फुलाची पाकळी मला काहीतरी मिळून आली. आणि म्हणून ह्या जितेंद्र भावे सरांच्या प्रचारासाठी मी ह्या नाशिकमध्ये निस्वार्थीपणे बाहेर निघलेलो आहे. माझी दुसरी काही मदत नाही. अक्षरशः माझा प्रसंग दुसरा हाही सांगतो काका. आता कालच माझे सख्खे काका, त्यांना देवाज्ञा झालेली, त्यांच्या अंत्यविधीला सुद्धा गेलो नाही बरं का, त्यांच्या अंत्यविधीला सुद्धा गेलो नाही. इतकी वाईट परिस्थिती आहे. जायला पाहिजे होतं, दुःख तसं खूप असं म्हणजे गैहरून येतो बोलण्यासारखं. पण मी म्हटलं असे काका, माझे काका गेले हो दुनियात ना गेले, हे दुःख आहे. पण असे काका खूप मिळतील मला, कारण मी माझं जीवन हातावर घेतलेलं आहे. मी धर्माचे काका, धर्माचं गोत्र यांनाच खूप प्राधान्य देतो. असे काका खूप भेटतील, पण ह्या प्रचाराची संधी पुन्हा भेटणार नाही. ही व्यक्ती जर निवडून आलीत ना, तर मला हे अडवाणी जे फिरतात का पायाला माझ्या चप्पल नाही, या अडवाणी फिरण्याची म्हणजे माझ्या पायात पादत्राणे मिळतील आणि पुन्हा आणखी मी माझ्या जीवनाला सुखी जीवनाच्या रूपांतरात कुठंतरी मला जायला मिळेल बा, एवढी अपेक्षा धरून ह्या माणसाच्या प्रचाराला मी बेळगलो आहे. आणि माझ्या काकांचंही दुःख बाजूला ठेवलं. मी त्यांच्या अंत्यविधीला गेलो नाही, आज राखीचा कार्यक्रम होता त्यालाही गेलो नाही. पण ह्या निवडणुकीमध्ये एक एक मत महत्त्वाचं आहे. ही चिंता माझ्या डोक्यात आहे का हा मनुष्य खासदार म्हणून जर गेलात ना, तर म्हणतात ना जे येडे काहीच करू शकत नाही, हा येडा इतिहास घडवील एवढी एक शाश्वती आहे. आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात भुंकणार. आज हे सगळं जग भ्रष्टाचार करता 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 या भ्रष्टाचार, अहो मी म्हणतो जो एक कोणी निवडून गेला का आमदार खासदार कोणी निवडून जाताना त्याची मी प्रॉपर्टी पाहिलेली आहे. आता निवडणूक आयोगाने एक चांगलं एक काढलेलं आहे काय का आपला प्रॉपर्टी जाहीर करा, ते त्याच्यातून पाहिलं जो निवडून जातो ना त्याची प्रॉपर्टी जर लाखाची असलीत ना, निवडून गेल्याच्या नंतर 5 वर्षाला तो कोटीमध्येच जातो. मी म्हणतो असं काय आहे, कोणतं झाड सापडलं हे पैशाचं? तर हे झाड शोधण्यासाठी, हे थांबवण्यासाठी आणि ह्या झाडाची ही पार बीजच नष्ट केली पाहिजे. हे नष्ट करण्यासाठी हे एक माणसाची गरज आहे आणि ह्या माणसाची बॅट निशाणी आहे. ह्या बॅट निशाणीवर येत्या 20 तारखेला 21 नंबरच्या बॅट निशाणीसमोरचं बटन दाबून प्रचंड मताने विजय करावं एवढ्याच प्रचारासाठी मी एक भावूक झालेलो आहे आणि ह्या प्रचारासाठी ह्या उन्हातान्हात फिरतोय. तुम्ही मला अडवलं इथं, हा तुम्ही माझा वेळ घेतला, या वेळात फक्त तुमच्याकडे एकच भीक मागतो बरं का, काय बॅट निशाणीला मतदान द्या, माझं कार्य चालू राहू द्या. धन्यवाद.